वडवणी तालुक्यातील गावागावातील हजारो या ठिकाणी कार्यकर्ते आले होते, सर्वसामान्य लोक आले होते. आज कामाचे दिवस आहेत, शेतामध्ये कामाचे दिवस असतानाही लोकांनी कामं सोडले आणि या ठिकाणी मोर्चाला मोठ्या प्रमाणात गर्दी केलेली आहे. आझाद क्रांती सेनेचे प्रमुख राजेशजी घोडे साहेब यांनी या मोर्चाचं नेतृत्व केलं आणि या मोर्चामध्ये हजारो कार्यकर्ते आणि गावागावातील सर्वसामान्य समाज या ठिकाणी उपस्थित झाला होता. लोकांचा आक्रोश पाहायला मिळाला. आपल्यासोबत राजेश घोडे साहेब आहेत. घोडे साहेब नमस्कार. आज वडवणीच्या म्हणजे या चालू वर्षामध्ये हा सर्वात मोठा मोर्चा, अशामध्ये एवढा मोर्चा वडवणीकरांना पाहायला मिळाला नाही. हा मोर्चा तुम्ही म्हणजे मला वाटतं आपल्या सेनेच्या वतीनं हा वडवणी तालुक्यातील पहिलाच मोर्चा आहे असं आमच्या माहितीनुसार आहे. एवढा मोठा मोर्चा निघाला आहे, काय मोर्चाचं कारण आहे, मोर्चातून काय काय मागण्या करणार?
हे मोर्चा याच्यासाठी निघाला आहे आणि आज तुम्ही बघता हे क्राऊड एवढा जी जमा झाला, एवढी लोक जमा झाली, म्हणजे हा प्रश्न किती यांच्यासाठी महत्वाचा प्रश्न आहे, यांच्या जीवन मरणाचा प्रश्न आहे. हा लोकांचा आक्रोश आहे, लोक आक्रोश करतायत, लोक म्हणतायत एकीकडे एक एक हजार एकर जमीन आहे आणि जी आमच्या ताब्यात जमीन आहे ती जमीन देखील काढून घेत आहे. म्हणजे ही कुठली नीती आहे, कशी विषमता आहे? देशामध्ये मोठ्या प्रमाणात एक विषमता निर्माण होऊ पाहत आहे. देशामधलं संविधानाच्या बाबतीत देखील प्रश्नार्थक चिन्ह निर्माण केल्या जात आहेत. आता आपण बघितलं की दोन हजार चौदालाच आम्हाला भारताला स्वातंत्र्य मिळालं, म्हणजे अशा पद्धतीचे वल्गना केल्या जात आहेत. वेगवेगळ्या पद्धतीनं लोकांना एक लोकांमध्ये सरकारच्या विरोधात एक आक्रोश आहे, एक असंतोष असंतोष आहे की तुम्ही खाजगी कंपन्यांना जमीन देताय आणि ही जमीन तर आम्ही आमच्या लेकराबाळापेक्षा जास्त जपलेली आहे. हिच्यामध्ये मोठमोठे दगड होते, ते दगड आम्ही काढले, आमच्याकडे आऊत नव्हतं, बैल नव्हता, काही नव्हतं. ते नसताना देखील आम्ही ते सगळं आम्हाला स्वतःला दोरी बांधली आम्ही आमच्या पोटाला, आणि पोटाला दोरी बांधून आम्ही जनावर होऊन काम करून ही जमीन पेरलेली आहे. आणि ती जमीन अचानक सरकार देत आहे, कोण्या एखाद्या कंपनी येते आणि त्या कंपनीला कशामुळं हा डाव टाकला जातो? तर ही जमीन कुठल्या परिस्थितीत लोक सोडणार नाही त्या मानसिकतेत आहे.
तुम्ही भाषणामध्ये उल्लेख केला की पाकिस्तानची वाटणी करताना त्यांना जमीन दिली, बरोबर. मग इथले समाज हा भारतीय होता, या समाजाचा विचार केला नाही असा आरोपही तुम्ही केला.
शंभर टक्के
पाकिस्तानीपेक्षा आपल्या समाजाचे इतकं गैर अर्थाने पाहिलं जातं सरकार.
शंभर टक्के खरं आहे. काय जमिनीचं राष्ट्रीयकरण केलं पाहिजे सरकारनं, करा सगळ्या जमिनीचं राष्ट्रीयकरण. देशाला स्वातंत्र्य मिळालंय, स्वातंत्र्य झालं आणि पाकिस्तानला दिलं म्हणजे काय केलं, वाटाघाटी केली.
वाटाघाटी केली तुम्ही, पाकिस्तानला जमीन देता, पैसे देता, त्यांना त्यांचा हिस्सा देता, मग आम्हाला भारतातल्या लोकांना तुम्ही काय दिलंय? मग आम्हाला आम्हाला तुम्ही काय दिलं? हा आमचा सवाल आहे. स्वातंत्र्य मिळाल्याच्या नंतर वाटाघाटी झाली ना, पाकिस्तान वेगळा झाला. बाबासाहेब त्या काळात वेगळा दलित स्थान मागू शकत होते आणि बाबासाहेबांना देऊही केला होता दलित स्थान वेगळा, परंतु बाबासाहेब म्हणले अजिबात नाही, मला संपूर्ण अखंड भारत पाहिजे, अखंड भारत पाहिजे. म्हणून आम्ही सगळे भारतात थांबलो, सगळे राहिले लोक. आणि मग त्यांना तुम्ही जमीन देता आणि आम्हाला माणूस मेल्याच्या नंतर ही जमीन पुरायला मिळत नाही, ही कुठली नीती आहे? काही प्रस्थापित भांडवलदार ह्यांच्याकडे एक एक हजार एकर जमीन. आमचं म्हणणं आहे जमीन ही निसर्गाची आहे, सगळ्यांची जमीन, जल, जमीन, जमीन जंगल, हे याच्या वाटण्या कोणी केल्या? राष्ट्रीयकरण करा, तुम्हाला आमची गायरान जमीन आमच्या ताब्यातली घ्यायची आहे, सगळ्या देशातल्या सगळ्या प्रॉपर्टीचं राष्ट्रीयकरण करा, जमिनीचं राष्ट्रीयकरण करा आणि मग आम्हाला आमची जमीन द्या. कुठे आहे? आज बघितलं साहेब, आज अशी परिस्थिती आहे की घरकुल आलेत पण त्या लोकांना घरं बांधायला जागा नाही. काही लोकांना साप चावतेत, मरतायत, घरं पाडलेत, घरं पाडलेत आणि पीटीआर नसल्यामुळे त्यांना त्यांच्या हात खात्यावरती पैसे पडत नाही. कसली परिस्थिती? देशाला स्वातंत्र्य मिळून अठ्ठ्याहत्तर वर्ष झालंय आणि मग अठ्ठ्याहत्तर वर्ष झाल्याच्या नंतर सुद्धा जर या स्वातंत्र्यामध्ये आम्हाला घर आज मिळत नसेल, आम्ही मेल्याच्या नंतर दफनविधी करण्यासाठी जमीन मिळत नसेल, म्हणजे आम्हाला काय तुम्ही देशाचे नागरिक समजतात का नाही समजतात, हा प्रश्न, हा विषय आहे. तर मला वाटतं खऱ्या अर्थानं हा अन्याय आहे आणि ही विषमता आहे आणि ही विषमता आझाद क्रांती सेना खपवून घेणार नाही.
आपले समाजाचे समाजाचं प्रतिनिधित्व करणारे अनेक नेते पुढारी लोकसभेत, राज्यसभेत आणि विधान भवनामध्ये आहेत. हे हे प्रश्न त्यांना दिसत नाहीत.
त्यांना दिसतायत, पण काय त्यांना जे आहे ना, तर त्यांना फक्त सत्ता दिली, त्यांना पोस्ट दिली आहे, त्यांना पॉवर नाही दिली. आज जेवढे दलितांचे लीडर नेते हे सत्तेमध्ये बसलेत ते फक्त त्यांना सत्ता दिली आहे, त्यांना पॉवर नाही दिली. आणि ही समाजात पॉवर निर्माण करण्यासाठी आझाद क्रांती सेना
आता जे काही गायरानं ताब्यात आहेत ते ताब्यातले गायरानं विविध कार्यालय याच्यासाठी हस्तगत केले जातात. काही समाजावर प्रेशर टाकून केले जातात, काही काही लोकांवर गुन्हे दाखल केले जातात. पुढच्या काळामध्ये आझाद सेना या बाबतीत काय?
येणाऱ्या काळामध्ये जी परिस्थिती निर्माण होईल त्या परिस्थिती परिस्थितीचा जबाबदार हे सरकार आहे. मायबाप सरकार लोक का म्हणतात की मायबाप सरकारचं काम आहे की तुम्ही जर मायबाप असाल तर मायबापाचं काम आहे की लेकरांना व्यवस्थित सांभाळणे. आणि तुम्ही तसं हे सरकार ह्याच्यामध्ये बसलेले लोक, कर्मचारी लोक वागतायत महाराष्ट्रामध्ये. तर मला वाटतं खऱ्या अर्थानं तर हे मी तर चर्चा त्यांच्यासोबत करणारच आहे आणि वंचित उपेक्षित लोकांच्या सबंध न्याय मागण्यासाठी आझाद क्रांती सेना कायम रस्त्यावरची लढाई लढत राहील आणि येणाऱ्या काळामध्ये आझाद क्रांती सेना महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये जी जी प्रस्थापित भांडवलदार जी बसलेले आहेत आणि उद्या पाठीमागून दुसऱ्या दाराने ज्या मल्टीनॅशनल कंपन्या, तुम्हाला आता मी एक माहिती खरं तर सांगितली पाहिजे की भविष्यात असं होऊ नये की कंपनी कोणत्या अदानीच्या कंपनीचे दहा खासदार, अडाणीच्या कंपनीचे दहा खासदार, रिलायन्सचे दहा खासदार, असे पद्धतीचं वातावरण देशामध्ये हे निर्माण करू पाहत आहेत. परंतु संविधानप्रेमी तुम्ही आहेत, आम्ही आहेत, ते आम्ही ते होऊ देणार नाही. ते कसं होऊ देणार? म्हणून येणाऱ्या काळामध्ये आपण सगळे मिळून ही लढाई लढली पाहिजे. सर्व वंचितांच्या, उपेक्षितांच्या न्याय हक्काच्या भूमिका घेऊन आपण पुढे आलं पाहिजे. या गरिबांचं कोण म्हणणं
ते राज्यसभेत जे काही प्रतिनिधी निवडून दिलेले आहेत हे सध्या त्यांच्या मर्जीनं काम करू शकत नाहीत. यांच्या अशा पद्धतीचंही राजेश घोडे यांनी भूमिका या आंदोलनाच्या माध्यमातून घेतलेली आहे.
एकोणीसशे ऐंशीचा अगोदर या गायरान जमिनी ताब्यात घेतली. शासन निर्णय दोन हजार एकचा आहे, दोन हजार अठराचा आहे, दोन हजार बावीसचा आहे, दोन हजार अठराचा आहे, त्यामुळे आम्ही पुढे मालक आहोत, आम्ही ताबेदार आहोत. त्यामुळं तुम्ही लोक गोरगरीब माणसं, त्यांच्या ताब्यातली जर जमीन गेली तर आता हे यांना जगण्याचं दुसरं साधन नाही. आणि ते यांचे लोक एक आपल्याकडं प्रकल्प येत आहे, प्रकल्प येत आहे तर त्या प्रकल्पाला अतिक्रमण असल्याच्या नंतर जमीन देण्याचा प्रश्नच येत नाही. प्रकल्पाला माहिती केली पाहिजे आपल्या तहसीलकडनं की हे तर आता हे साळिंबा साळिंब्याचं अतिक्रमण आहे, दुसऱ्याचं अतिक्रमण आहे, नाही तर हा चिंचाळ्याचं अतिक्रमण आहे, उपरीचं अतिक्रमण आहे, चिंचवडचं अतिक्रमण आहे, नाही तर देवडीचं अतिक्रमण आहे. हे सगळे लोकांच्या ताब्यात आहे जमीन. त्यांच्या ताब्यात जर जमीन असेल तर ही जमीन ताब्यात आहे असं आव्हान झालं पाहिजे आपल्याकडनं. तो का जात नाही? आणि तो नाही गेल्यामुळं मग सौर ऊर्जाचं प्लॅन्ट येत आहे, कुठली तरी कंपनी येते, या लोकांना काढते, पोलीसवाल्यांचा आणि पुन्हा ह्या लोकांचा संघर्ष. म्हणजे हे लोकांना दुसरं साधनच नाही. ते काय करतील? मरतील. आपल्याला बघितलं आपण ह्याच्यामध्ये लोकांनी विष घेतलं, चार लोक जवळगावला लोकांनी विष घेतलं. अशी परिस्थिती आहे एकंदरीत. आमची तुम्हाला कळकळीची विनंती आहे, आमचा जो हा आक्रोश आहे, आमचं हे जे म्हणणं आहे ते म्हणणं तुम्ही मांडावं. याच्यासाठी आज तुमच्यासाठी निवेदन आहे. काही याच्यात अजून बऱ्याच मागण्या आहेत. गायरान जमीन आणि घराखालच्या जागेचा खूप महत्त्वाचा मुद्दा आहे. अजून बऱ्याच मागण्या आहेत. तुमच्या मार्फत कृषी यांना मुख्यमंत्र्यांना आमचं निवेदन.
नाही का?
सदर आपल्या निवेदनाच्या अनुषंगाने माझ्या स्तरावरचा जो विषय आहे तो त्या गोष्टी आपण मार्गी लावायचा प्रयत्न करू, पण माननीय शासन निर्णय जो आहे त्याच्यानुसारच या गोष्टी होतील. हं? ठीक आहे.
गायरान आमच्या हक्काचं, कोण म्हणता देत नाही. राजेश भाऊ आप आगे बढो. आझाद क्रांती सेनेचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा.
जे जे पदाधिकारी त्यांना विनंती करतो की त्यांनी विचारपीठावर स्थानापन्न व्हायचे. सर्व आझाद क्रांतीच्या शिलेदारांना विनंती करतो की जे जे प्रमुख आहेत त्यांनी विचारपीठावर स्थानापन्न व्हायचे.
हक्काची भीमाच्या रोकाची गडगडली तोफ आझाद क्रांती सेनेची, गडगडली तोफ आझाद क्रांती सेनेची. हक्क हवा नको भीक देऊ, हिसकावून अधिकार घेऊ, घटनेत असता हे सार करती आमावर लाठी मार. कायद्याच्या बापाची सातही भीमाची, भीती ना कोणाची, गडगडली तोफ आझाद क्रांती सेनेची. असता हक्काचे हकदार, मागण्या जातो अधिकार, असता हक्काचे हकदार, मागण्या जातो अधिकार. घटनेत असता हे सार करते आमावर लाठी मार. कायद्याच्या बापाची सातही भीमाची, भीती ना कोणाची, मनुच्या लिखण्याची, गडगडली तोफ आझाद क्रांती सेनेची.
कॅमेरावाले लवकर या, फास्ट. कॅमेरावाले या. सर्वांना मोर्चेकरांना विनंती करण्यात येते की त्या महिलांनी उजव्या साईडला बसायचं आहे आणि पुरुषांनी डाव्या साईडला, असं एक शिस्तीमध्ये बसायचं आहे. आपल्या शिस्तीचं वर्तन बिघडावं नाही म्हणून आपण सर्वांनी दोन दोनच्या तीन तीनच्या रांगेनं सर्वांनी बसायचं आहे. सर्व महिला भगिनींना विनंती करण्यात येते की दोन दोनच्या रांगेनं सर्वांनी या ठिकाणी.
दमा दमा त्याला दमा दमा.
राजेश भाऊच्या सोबतच नाही.
हं.